मी Kiran Mengale पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. मंडळी, मी सध्या आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये, म्हणजे माझा जिल्हा, आणि या ठिकाणी असलेल्या सिद्धेश्वर मंदिराला मी आज भेट देतोय. तर चला माझ्यासोबत या सिद्धेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी. वडगाव, धाराशिवमध्ये वडगाव हे गाव आहे, त्याच्या जवळच हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे. श्रावणामध्ये तुफान गर्दी असते, भेट द्यायला विसरू नका. मराठवाड्यातील धाराशिव या जिल्ह्यापासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावरती आणि तुळजापूरपासून 15 किलोमीटर अंतरावरती श्री Siddheshwar mandir आहे. मंडळी, वडगाव या गावाच्या पश्चिमेला हे सिद्धेश्वर देवस्थान आहे. जवळपास 57 पायऱ्या उतरल्यानंतर आपण मंदिरात पोहोचतो. मंदिराबद्दल लिखित इतिहास मला तर काही सापडला नाही, परंतु इथलं वास्तुकाम पाहता हे मंदिर नक्कीच जुन्या काळातील आहे. मंदिराचा कळस वेगवेगळ्या दिवळ्यांनी आणि देवतांनी सजवलेला आहे. मंडळी, मराठवाड्यातील हे एक प्रसिद्ध देवस्थान आहे. भगवान शंकरांचं दर्शन घेण्यासाठी श्रावणामध्ये इथे तुफान अशी गर्दी होते. भाविकांच्या रांगाच रांगा लागलेल्या असतात. या श्रावणामध्ये जर तुम्ही मराठवाड्यात आलात आणि त्यात जर तुम्ही धाराशिवला भेट दिलीत तर नक्कीच या मंदिराला भेट द्या. मंदिराच्या आवारात एक नंदीची मूर्ती आणि त्या बाजूला एक शिवलिंग आहे. मंडळी, या सिद्धेश्वर मंदिराबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. या परिसरात इसापूर नावाचं एक नगर होतं. असं सांगितलं जातं की इथल्याच एका राजाकडे खूप जास्ती गायी होत्या. राजांची सैनिक लोक या सर्व गायींना चरण्यासाठी घेऊन जात असत. यातील एक गाय मात्र वैशिष्ट्यपूर्ण होती. आपल्या वासराला ती दूधच पाजत नव्हती. याचं कारण शोधण्यासाठी सैनिकांनी त्या गायीवरती लक्ष ठेवलं. उत्सुकतेपोटी घेतलेला हा शोध पुढे सैनिकांना घेऊन गेला एका वारुळाजवळ. वारुळावरती ती गाय दूध घालत होती. त्यानंतर सैनिकांनी त्या ठिकाणी थोडंसं उत्खनन केलं तर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण तिथे तब्बल शंभू महादेवाच्या 7 पिंडी त्यांना सापडल्या. राजाला ही गोष्ट समजली आणि त्याने लगेचच या ठिकाणचा जीर्णोद्धार केला आणि भव्य असं मंदिर बांधलं. अर्थातच ही एक आख्यायिकाच आहे.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. वडगाव, धाराशिवमध्ये वडगाव हे गाव आहे, त्याच्या जवळच हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे. श्रावणामध्ये तुफान गर्दी असते, भेट द्यायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.